धनगर समाजाबद्दल अपशब्द वापरल्यानं मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. धनगर समाज आक्रमक. मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनमध्ये मनोज जरांगे यांनी जाहीर भाषणात धनगर समाजाबद्दल चुकीच्या पद्धतीने जो अपशब्द वापरला त्या प्रकरणी धनगर समाज आक्रमक झालाय. तो शब्द एक शिवी असून धनगर समाजाच्या भावना दुखावल्यानं पंचक्रोशीतील समाज एकवटलाय आणि सर्व धनगर समाज बांधवांकडून मनोज जरांगे यांचा निषेध करून त्यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा, अन्यथा धनगर समाज आणि ओबीसी सर्व एकत्र येऊन भव्य एल्गार मोर्चा काढून आंदोलन करण्यात येईल असं प्रशासनाला अल्टिमेट देण्यात आलाय.
आणि जर दोन दिवसात तुम्ही प्रशासनाने कारवाई केली नाही, हा जो हैदोस राज्यभर चालू आहे, महाराष्ट्रात सगळा समाज असुरक्षित आहे, तो जर वेळेत जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही शुक्रवारी पाच तारखेला या प्रांत ऑफिसवर हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातून तमाम समाज इथे येणार आहे साहेब. आणि तो महाराष्ट्र सरकारने हे अतिशय गांभीर्याने घ्यावं. जो
नाही मग ऐका, ह्याची जबाबदारी म्हणून मनोज दादा जरांगे पाटील, मी चांगले चांगले शब्दात असं नाही का, त्यांना दोन दिवसात अटक करायची, ह्याच्यात अजिबात हर हलगर्जीपणा नको आहे. आणि जर तुम्ही लोक हे असलं वागून हा त्याला गुन्हा दाखल न करता, बघा गुन्हा दाखल न करता पाठिंबा देणार असाल तर तुमचे तुमचे आणि आमचे भांडण लागणार आहे.
नेते इकडे बघा, नेते इकडे बघा, नेते इकडे बघा.
यामध्ये तुम्हाला पण आरोपी धरण्यात येईल. आणि ज्या वेळेस तुम्ही आमच्या भावनांचा अजिबात आदर करणार नसाल तेव्हा आम्ही तुमचं पाहुणं रावळं लागाय काय मोकळं नाही.
महसूलचे जे अधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलं. या निवेदनामध्ये प्रामुख्याने नेमकी काय मागणी आहे आणि कशा पद्धतीचं आंदोलन तुमच्या माध्यमातून करण्यात येणार आहे?
पाच तारखेला शुक्रवारी, येत्या शुक्रवारी आम्ही महाराष्ट्रातला आणि बारामती आणि आसपासच्या सर्व जिल्ह्यातला समाज एकवटलेला आहे, त्याचं दृश्य पाच तारखेला शुक्रवारी दिसेल. खरं तर धनगर समाज आणि मराठा समाज, ओबीसी सर्व बहुजन समाज सलोख्यात नांदत होता, परंतु मनोज जरांगेच्या चुकीच्या वक्तव्यामुळं धनगर समाजाचाच अवमान झाला नाही तर समस्त बहुजन समाजाचा अवमान झालेला आहे. आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. माननीय प्रांत साहेबांना त्याचं निवेदन पोहोचलेलं आहे. त्यांनी येत्या दोन ते तीन दिवसात तात्काळ अटक करावी, मनोज जरांगेवर संबंधित गुन्हे व्हावेत. असा देशद्रोही माणूस जो शासकीय व्यवस्था उलथवून टाकतोय, सामान्य माणसाला जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे, मुंबईला वेठीस धरतोय, अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि अटक व्हावी. जर अटक नाही झाली तर पाच तारखेला हजारोंच्या संख्येनं आज आम्ही पदयात्रा काढून मोर्चा आम्ही या प्रांत कार्यालयावर आणणार आहोत. प्रादेशिक आमचा वेशभूषा काठी आणि घोंगडं घेऊन येणार आहोत आणि ह्या आमचा पारंपरिक वेशाच्या व्यव पद्धतीने आम्ही महाराष्ट्रातून इथं येणार आहोत आणि ताकदीनं सरकारच्या विरोधात आम्ही इथं आंदोलन उभं करणार आहोत. जोपर्यंत जरांगेंना अटक होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही, अशा प्रकारची आम्ही सरकारला आज इशारा देतोय.
आज बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला आणि आज महसूल कर्मचाऱ्यांना तुम्ही निवेदन दिले, या निवेदनामध्ये प्रामुख्याने नेमक्या काय मागण्या आहेत?
त्या जे निवेदन दिलेलं आहे ते या इथे बारामती आणि परिसरातील बहुजन समाजाने अ, दिलेलं आहे. अ, मराठा आंदोलनासाठी तिथं स मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांकडून अ, जे वक्तव्य झालं धनगर समाजाच्या विषयी ते अतिशय शिवराळ भाषेत झालेलं आहे. आणि त्या सा- द- जर अशा तुम्ही प्रत्येक समाजाचा अपमान अवमान करणार असाल, बहुजन महापुरुषांचा अपमान करत असाल, आरक्षणाचं आंदोलन फुले, शाहू, आंबेडकर या तीन महापुरुषांचं आहे. ते तीन महापुरुषांचा फो ज्यावेळी तुम्हाला फोटो तिथं दिले जाते त्यावेळी तो तुम्ही पाठीमागं टाकून देत आहे. तिथं मागासवर्गीय समाज आम्ही पहिल्यापासूनच मानवतावाद ठेवून आंबेडकरवादी सगळ्यांबरोबर असतो. अगदी याच्यातले बी लोकांचा काही मराठा आरक्षणाला विरोध नाही किंवा वैयक्तिक जरांगे पाटलाला काही विरोध नव्हता. जरांगे पाटील ज्यावेळी आलं निर्यात, आता निर्यात आले, ते निर्यात आल्यानंतर त्यांना ओबीसी बांधवांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. जर तसंच त्यांच्या हक्क अधिकारासाठी लक्ष्मण हाके हाकेसर फिरत असतील तर त्यांचं बी तुम्ही स्वागत करून तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करू शकता, परंतु दादागिरी काही चालणार नाही. आणि मग ही दादागिरी जी वाढायला लागली किंवा शिव्यागाळी तुम्ही करता करणार त्याच्या निषेधार्थ पाच तारखेला मोर्चा आहे आणि बहुजन समाजाची धनगर समाजाची मागणी आहे की त्या ह्यांच्यावरती जरांगेंवरती गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक केली पाहिजे. दुसरी गोष्ट जे जेवणाचं आणि पाण्याचं आहे, तर मागासवर्गीय समाज मानवतावाद आंबेडकरवादी समाज तिथं जेवण पाणी देत होता, पण आता त्यांना नाही पाहिजे आमचं आमचं काही ती खाणार नाहीत आणि त्यांनी ती खात नसल्यामुळं मग आता तिथं तुम्ही घेतच नसाल तर करणार काय? आमचं तुम्ही खात नाही, ज्यांच्या वज्रमुठीत हि हिंदुत्व आहे त्यांचं तरी खावा. आम्ही आम्ही छप्पनला जातो मोकळं, आम्हाला बाबासाहेबांनी स्वतंत्र केलं, पण ज्यांच्याकडे आहे ते त्या बाकीच्यांचं पण तुम्ही हे करत नसाल. आणि आता ती नंतर जी काही तिथं चाललेलं आहे मी सांगू शकत नाही टी व्हीवर, मीडियावाल्यांनी ते सगळं दाखवलेलं आहे. मरीना ड्राईव्हला तुम्ही काय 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 करत होता हे सगळं बघितलेलं आहे. संविधानाने जो हक्क अधिकार दिलेला आहे जो शंभर टक्के प्रत्येकाने त्यांच्या त्या संविधानाच्या अधीन राहून केलं पाहिजे, परंतु कोर्टाचा अवमान करणं, संविधानाच्या विरुद्ध वागणं ही काही बरोबर नाही आणि महापुरुषांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. ओबीसींचा ओबीसींचा जर बाप ह्या देशात कोण असेल तर तो बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि हे ओबीसींना बी आता समजायला लागले, म्हणजे ओबीसीत नाही तर मराठा समाजाने सुद्धा ज्यावेळी बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावं आर्टिकल लिहिलं तेव्हा ओबीसींनी बी बाबासाहेबांच्या विरोधात मोर्चा काढलेले आहे. परंतु आत्ता जर नालायक माणसांना आपली नालायकी कळाली आणि तो लायक होत असेल तर आज ओबीसी समाज लायक लायक होत आलेला आहे. त्याच्याकडे प्रबोधन, त्याचं प्रबोधन तो स्वतः करून घेतोय आणि त्याच्यामुळं ह्या महापुरुषांचा अवमान हे कुठल्याही परिस्थितीत आ, बहुजन समाज खपवून घेणार नाही.
खरं तर काल मुंबई कोर्टाने एक अ, निर्णय दिला आणि या निर्णयानं खरं तर मुंबई मोकळी करायला लावली. मात्र यानंतर काही मराठा बांधवांनी अशी भूमिका घेतली की आम्हाला कोर्टाचा निर्णय मान्य नाही, जरांगे पाटील हे आमच्यासाठी कोर्ट आहेत. या निर या वक्तव्याकडे कसं खरं बघता तुम्ही?
नाही, मग शंकराचार्य बनवा श- जरांगेला. आज जरांगे पाटील म्हणाल तीच होणार होय. धर्म बी त्यांनी बदललाय. गणपतीची स्थापना ध- धर्माच्या ह्याच्याप्रमाणे झालेली आहे आणि ही बा वाटेल तेव्हाच अं, आणून तिथं गणपती ठेवलाय. तर जरांगे पाटलांनी मोरगावला या, मोरगावला भेटेल आरक्षण.
आज तुम्ही या ठिकाणी.
ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी तुम्ही काय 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 करणार आहे, उपाययोजना काय करणार आहे?
आता आपल्याला सगळ्याला रोज टीव्ही चॅनलमध्ये तुम्ही लोक बातम्या दाखवताय, अठ्ठावन्न लाख ते साठ लाख नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळे ओबीसी आरक्षण ऑलरेडी गेलेलं आहे. एका नगरपालिकेत ओबीसीचं आरक्षण पडतं सत्तावीस टक्के, त्या तिथं जर बारामती तालुक्यात शंभर नोंदी सापडल्या तर आता मूळ ओबीसीला तिकीट भेटणार आहे का? आणि जी लोक आता आरक्षणासाठी मागतच आहेत, हा ते मागायचं ऑलरेडी गेलंयच. अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे महाराष्ट्राचं कुठलं कुठं नक्की किती नगरसेवक आहेत, किती झेडपी सदस्य आहेत आणि किती पंचायत समिती सदस्य आहेत, ऑलरेडी आरक्षण गेलेलं आहे. आम्ही या ठिकाणी आज सगळे ओबीसी बांधव, बहुजन बांधव एकत्र यासाठी आलोय की जरांगे पाटील साहेबांनी मुंबईमध्ये बसून इंटरनॅशनल मीडियाच्या समोर धनगर समाजाचा इतका गलिच्छ शब्दात अपमान केलेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदाला बारामतीत ज्या शब्द दिलता त्या शब्दाच्या अनुषंगानं त्यांनी ते आमच्या मायामाऊलींचं फार यातनाजन्य बोललंय. त्यांची लोक जी काय आपण छप्पन मोर्चे, आता ते छप्पन मोर्चाचं सांगायचं झालं तर ते छप्पन मोर्चात ज्या पद्धतीने महाराष्ट्राने बघितलं किती सुंदर पद्धतीने सुरेख नियोजन होतं बघा, पण त्या सुरेख नियोजनाचंच पुढचं पाऊल मुंबईमध्ये दिसेल असं वाटलं, पण त्यांनी अजिबात त्यांच्या क्वालिटी दाखवली नाही. प्रत्येक जातीला अंगावरती घेण्याचं काम केलं, धनगर समाजाच्या भावना दुखावल्या, ओबीसी बांधवांना छेडलंय. आता त्या आरक्षणाचा फक्त फारस आहे, अठ्ठावन्न लाख नोंदी मिळल्यात म्हणजे विषय संपलेला आहे. त्यामुळं धनगर समाज, ओबीसी समाज, बहुजन समाज पाच तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी इथं मोर्चा आणणार आहे. आमची प्रमुख मागणी गुन्हा दाखल करण्यासाठी आहे. आपण म्हणला आरक्षण वाचवण्यासाठी काय, तर आरक्षण ऑलरेडी गेलं, आता काय वाचवायचं? देणारी ते आहेत लोक
म्हणजे ओबीसीचं आरक्षण गेलं का आता?
गेले अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, कुठं राहतं आरक्षण, कुठं राहतं?
नष्ट झालंय का? हा, पण कुणबी समाजाच्या गावल्यात तुम्ही म्हणताय, पण अं, राणे म्हणतात की मराठा समाज आणि कुणबी समाज हा वेगळा पार्ट आहे.
आता राणे म्हणतात पण बारामतीत नोंदी सापडल्या त्याला काय उत्तर आहे?
मग बारामतीमध्ये कुठं थोडीच काय अठ्ठावन्न हजार गावल्यात, बावीस हजार गावल्यात.
मग बावीस हजार गावले तरी आता किती नगरसेवक किती आहेत, जिल्हा परिषद सदस्य किती आहेत, पंचायत समिती सदस्य किती आहेत?
हा, एक्केचाळीस नगरसेवक आहेत, नगरसेवक एक्केचाळीस आहेत जिल्हा परिषदच्या ह्याच्यामध्ये.
हा हा मग झाले ना सगळे क्लिअर. आता तेवढ्या गावले की संपले की विषय, एक एक कॅन्डिडेट सापडला, संपला विषय.
आज काय तुम्ही बारा बारामतीमध्ये प्रांत ऑ- ऑफिसला आलेला आहात, काय निवेदन दिलंय नेमकं?
ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करताय ह्याचं काही उत्तर भेटलंच नाही.
बारामतीत आम्ही फक्त गुन्हा दाखल करावा जरांगे पाटील साहेबांवर, कारण त्यांनी इतकी बुद्धी वापरलेली आहे टीव्ही चॅनल, इंटरनॅशनल टीव्ही चॅनेलच्या समोर.
कोणावर?
त्यामुळे आता त्यांना साहेब देशाचे साहेब झाले.
तुमची मागणी मान्य नाही झाली तर तुमची भूमिका नेमकी काय असणार?
पाच तारखेला भूमिका ठरणार आहे, पण ज्या प्रशासनाला आम्ही काय त्यांचे कमेंट्स, त्यांचे स्टेटमेंट दाखवलेले आहेत, त्यांना हे पटलेलं नाही, ते गुन्हा दाखल करतो म्हणलेले आहेत. जर त्यांनी नाही केलं तर ही लोक अधिकारीच पाठिंबा देतात म्हणून अधिकारी बी त्यात आरोपीच ना, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची मागणी करा पाच तारखेला आम्ही.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.